तुम्हाला अडवणारं या सृष्टीत दुसरं काहीच नाही. तुम्हाला फक्त तुम्हीच अडवू शकता, तुम्हाला फक्त तुम्हीच रोखू शकता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण सांगतात आमची परिस्थिती नव्हती हो, तू गप. मला भयान राग येतो असल्या माणसांचा. आमची परिस्थिती नव्हती हो. परिस्थिती माणसाला घडवती नाही, परिस्थिती माणसाला बिघडवती नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ज्या डॉक्टर Hulsure यांच्या क्लासमध्ये तुम्ही शिकता त्या डॉक्टर Hulsure सरांनी शेतात आऊत चालवलाय. भाज्या घेऊन हे सर बाजारात विकायला बसलेत. ते रडत बसले नाहीत माझी परिस्थिती नाही. आज हजारो मुलांना डॉक्टर बनवण्यासाठी स्वतःच्या कमाईतला प्रचंड मोठा हिस्सा द्यायची दानत त्यांच्यात आली, कारण त्यांनी ती परिस्थिती बघितली. माझ्या परिस्थितीतनं दुसरा कोणी जाता उपयोगाचा नाही, पण माझी परिस्थिती नाही, मी घडू शकणार नाही, ही कारणं त्यांनी सांगितली नाहीत. मग ते नसतील सांगू शकत, आम्ही का सांगावी, आम्ही का त्याचा बाऊ करावा? हा सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचा विषय आहे.